नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप पिक विमा दोन हजार पंचवीस हा राज्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वाटप होणार आहे अशा प्रकारचे प्रतीक्षा राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना लागले. तर मित्रांनो, या खरीप पीक विम्याचं वाटप वीस जानेवारी पासून राज्यामधील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता याच्यामध्ये मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विविध जिल्ह्यांचे, विविध तालुक्यांचे आणि विविध महसूल मंडळांचे माहिती जाणून घेण्याचे प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपण भंडारा जिल्ह्यामधील संपूर्ण जिल्ह्याची माहिती, यामधील तालुक्यांची माहिती आणि कोणकोणते महसूल मंडळ पात्र आहेत की त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा पडणार आहे त्यांची संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, भंडारा जिल्ह्यामधील एकूण तालुक्यांची संख्या जर पाहायला गेलं तर भंडारा तालुका, त्याच्यानंतर लखंदर तालुका, त्याच्यानंतर लखानी तालुका, मोहदी तालुका, पवनी तालुका, साकोली तालुका आणि तुमसर तालुका ह्या सर्व तालुक्यांचा समावेश असणार आहे. आणि या तालुक्यामधील महसूल मंडळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या खरीप पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. आता याच्यामध्ये आपण आता कोणकोणते महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र आहेत हे बघणार आहोत. याच्यामध्ये पहिला म्हणजे तुमसर तालुका. आता या तालुक्यामधील देवडी महसूल मंडळ, तसेच गारा महसूल मंडळ, मिटेवानी महसूल मंडळ, नागडोंगरी महसूल मंडळ, सिलोरा महसूल मंडळ आणि तुमसार महसूल मंडळ ह्या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर साकोली तालुका, साकोली तालुक्यामधील इकोडी महसूल मंडळ, साकोली महसूल मंडळ आणि सागडी महसूल मंडळ ह्या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर पवनी तालुका, आता या तालुक्यामधील आदयळ महसूल मंडळ, आमगाव महसूल मंडळ, आसगाव महसूल मंडळ, चिंचल महसूल मंडळ, कोंढा महसूल मंडळ, पावनी महसूल मंडळ आणि सावरळा महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर भंडारा तालुका, भंडारा तालुक्यामधील बेला महसूल मंडळ, भंडारा महसूल मंडळ, धरगाव महसूल मंडळ, खामरी महसूल मंडळ, खोकराळा महसूल मंडळ, पहिला महसूल मंडळ आणि शहापूर महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर लखनदूर तालुका, आता या तालुक्यामधील बारवा महसूल मंडळ, भांगडी महसूल मंडळ, लखनदूर महसूल मंडळ, मासल महसूल मंडळ आणि विराळी महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळांचा समावेश असणार आहे. आणि या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर लखानी तालुका, आता या तालुक्यामधील लखानी महसूल मंडळ, मुरमदी तूप महसूल मंडळ, पलंदूर महसूल मंडळ, पिंपळगाव महसूल मंडळ आणि पोहरा महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर मोहदी तालुका, या तालुक्यामधील आंधलगाव महसूल मंडळ, कोडारी महसूल मंडळ, कालेगाव महसूल मंडळ, करडी महसूल मंडळ, मोहदी महसूल मंडळ, पालोरा महसूल मंडळ आणि वारठी महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आता याच्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं खातं आधार लिंक असणार आहे फक्त त्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्याची केवायसी बंद आहे, खातं बंद पडलेले आहे, अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या बँकेत जाऊन खात्याची ई केवायसी पूर्ण करून घ्या, खात्याला डेबिट करून घ्या, जेणेकरून हे खरीपचे पीक विम्याचे पैसे थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचा अपडेट जे की आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. आता येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे काही उर्वरित जिल्हे असतील, उर्वरित तालुके असतील त्यांची माहिती आपण जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.